नमस्कार, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तसे तर तिळाचे लाडू सर्वांनाच येतात, पण तिळगुळाचे लाडू बनवताना तीळ व गुळाचे योग्य प्रमाण किती घ्यायचे हे नवशिक्यांना कसे समजणार, त्यांना टेन्शन असतं. जर तुम्ही पहिल्यांदाच तिळगुळाचे लाडू करत असणार तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तिळगुळ किती प्रमाणात घ्यावं, तीळ कशी भाजायची, गूळ बारीक कसा करायचा, अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे लाडू बनवताना अजिबात चुका होणार नाही. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यासाठी 2 बोल बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहे. वजनी 400 ग्राम आहे. एक बोल तीळ 200 ग्राम. जर कमी लाडू करायचे असतील तर एक बोल तीळ घ्यावी, त्यामध्ये 12-13 लाडू बनतात. तीळ भाजण्यासाठी शक्यतो जाडबुडाची कढई घ्यावी, म्हणजे तीळ खमंग भाजली जाते. बिना पॉलिशच्या तिळाला चव चांगली असते आणि आरोग्यासाठी उत्तम. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत चाळ देत तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. 7-8 मिनिटात तडतड आवाज यायला लागला की समजावे तीळ भाजत आले आहे. 2 मिनिटं लो फ्लेमवर अजून भाजायचे व गॅस बंद करायचा. भाजल्यामुळे तीळ किंचित फुलली आहे व भाजल्याचा खमंग वास येत आहे. भाजलेले तीळ एका ताटात काढून घेऊ. तीळ गार झाल्यानंतर अर्धी तीळ मिक्सरच्या भांड्यात घेऊ. आपल्याला सगळी तीळ नाही घ्यायची, कारण यामध्ये गूळ घातल्यावर मिक्सरमध्ये फिरवता येणार नाही. तर इथे मी गूळ किसणीवर किसून घेतला आहे किंवा सुरीने बारीक केला तरी चालेल. गूळ बारीक केल्यामुळे मिक्सरमध्ये फिरवताना सोपं जातं. तर एक वाटी तीळसाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमधून आपण फिरवून घेऊ. तर तिळगुळ मिक्सरमधून फिरवून घेतला आहे, मस्त एक जीव झाला आहे. ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास चमच्याच्या मदतीने एकसारखं करून घ्यायचं. बारीक केलेलं मिश्रण परातीत काढून घेऊ आणि उरलेलं तिळगुळ पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेऊ. या प्रकारे उरलेली तीळ आणि गूळ मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. तर 2 बोल तीळसाठी इथे मी 2 बोल गूळ घेतला आहे. वजनी 400 ग्राम तीळ आहे आणि 400 ग्राम गूळ घेतला आहे. आता तीळ आणि गूळ हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे जास्त मेहनत नाही करावी लागत. नवशिक्यांसाठी अतिशय सोपी पद्धत आहे. तर मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. आता लाडू वळूया. आपल्याला लाडू किती मोठा लहान बनवायचा आहे त्यानुसार मिश्रण घेऊन लाडू वळू. तर इथे मी मध्यम आकाराचे लाडू बनवत आहे. बघा किती छान लाडू वळला गेला आहे. पाक बनवण्याचं टेन्शन नाही, खलबत्त्यात कुटण्याची गरज नाही, तरीही मऊसूत लाडू तयार होतात.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सगळ्यांनाच नक्की आवडतील. तर अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. बघा, मिश्रणाला किती तेल सुटलं आहे आणि किती छान गरगरीत गोल लाडू तयार झाला आहे. तर इथे सगळे लाडू बनवून तयार झाले आहे. तर 25 लाडू तयार झाले आहे. लाडू वळल्यानंतर थोडंसं मिश्रण उरलेलं आहे. तुम्ही गूळ घालून लाडू वळू शकतात किंवा तिळगुळ पोळीमध्ये हे मिश्रण तुम्ही वापरू शकता. तर आहे ना अगदी सोपी पद्धत. तर तुम्ही अशा प्रकारे बिना पाकातील तिळगुळाचे खुसखुशीत लाडू नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.